नमस्कार, आज आपण बनवणार आहोत पालक भजी. तर ह्यासाठी मी हा पालक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे. हे सर्व मी मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता आपण ते बारीक चिरून घेऊया. आपण पालक, हिरवी मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. बारीक चिरलेला पालक, त्याच्यानंतर ही कोथिंबीर आणि ही हिरवी मिरची मिसळून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्येच हा मसाल्याच्या चमच्याने ओवा 1 चमचा, त्या चमच्याच्या मापाने जिरे 1 चमचा, ही अद्रक लसूण पेस्ट ह्याच्यामध्ये कढीपत्ता आणि पुदिना दोन्ही मिसळलेला आहे, ते आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. चवीनुसार मीठ. सर्वप्रथम आपण हे सर्व जिन्नस एकत्र मिसळून घेऊया. पालक भज्याचं मिश्रण अगोदर बेसन पीठ टाकायच्या अगोदर का मिसळून घेतलं तर पालकाला पाणी भरपूर सुटतं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक थेंबही पाणी न टाकता ह्याचे भजे बनवायचेत आणि त्याच्यामुळं मी हे अगोदर व्यवस्थित मिसळून घेतलेलं आहे. पहा, तुम्ही पाहू शकता त्याला पाणी सुटलेलं आहे. पहा, पाणी सुटलेलं आहे त्याला. आणि मग ह्या पाण्यामध्ये जेवढं बेसन पीठ मिसळल किंवा भिजवलं जाईल तेवढंच आपल्याला ह्याच्यामध्ये बेसन पीठ मिसळायचं आहे. ह्याला जेवढं बेसन पीठ लागणार आहे तेवढंच बेसन पीठ आपण ह्याच्यामध्ये मिसळणार आहोत. ह्याच्यामध्ये एक थेंबही पाणी टाकायचं नाही. आता पुन्हा परत मिसळून घ्यायचं. तर आपल्याला आणखीन ह्याला बेसन पीठ लागणार आहे, तर मी आणखीन थोडं बेसन पीठ त्याच्यामध्ये ॲड करते. पुन्हा परत मिसळून पाहायचं. मिसळून घेतलेलं आहे आणि पाहू शकता तुम्ही ह्याचं स्ट्रक्चर हे असं बनलेलं आहे.
आपण हे पालक भज्याचं मिश्रण पाण्याचा एक थेंबही न टाकता मिसळून घेतलेलं आहे. आता आपण हे 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवूया. ह्याचं स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता, ह्या अशा पद्धतीने झालेलं आहे. आता ह्या पिठाला आपण 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवूया. 10 मिनिटांनंतर आपण ह्याचे भजे करून घेणार आहोत. 10 मिनिटं झालेली आहेत. आपण आता ह्याचे भजे करून घेऊया. पहा ह्याचं स्ट्रक्चर पहा तुम्ही. गॅसवर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर पालक हा कुणाला खायला आवडत नाही, भाजी तर विशेष आवडतच नाही, मुलांना नको वाटते खायची म्हणलं की, पण भजे म्हणले की सगळ्यांनाच आवडतात. पालकामध्ये औषधी गुणधर्म भरपूर असतो, पण लहान मुलांना पालक खायला आवडत नाही. बऱ्याच वेळेस मोठ्यांना पण आवडत नाही. पालकाची भाजी केली की सगळ्यांचा जेवणाचा मूडच जातो, आणि जर भजे केले तुम्ही तर ते सगळ्यांना आवडतील. आणि ते पण मी सांगितलेल्या पद्धतीने आपणही ट्राय करा, ते नक्कीच सर्वांना आवडणार आहेत. आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही नसल्यामुळं हे भजे खूपच खुसखुशीत होतात. आपल्याला थोडेसे भजे लाल झाले की आपण हे काढून घेणार आहोत. पहा या पद्धतीने आपले भजे झालेले आहेत. पहा त्याचा आताच तुम्ही पाहिला असेल आवाज येतोय. तर आता आपले हे भजे लालसर झालेले आहेत, आपण ते काढून घेणार आहोत. व्यवस्थित तेल नितळून द्यायचंय, नाहीतर खाली टिश्यू पेपर टाकायचा आणि मग काढायचे भजे.
याच पद्धतीने आपण बाकीचे उरलेले भजेही तळून घेणार आहोत. हे पहा, आपले पालक भजे तयार झाले. तर तुम्ही त्याचं स्ट्रक्चर पण पहा, ते किती खुसखुशीत झाले, त्याचा आवाज पहा. मी सांगितलेल्या पद्धतीने आपणही पालक भजी बनवून पहा. आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या तर मग पालक भज्याचा आस्वाद घ्यायला.